बोली लावली आहे.
ऑनलाईन जेव्हा केकचं साहित्य मागवलं होतं तेव्हा काय काय साहित्य आलं ते तुम्हाला दाखवते मी.
या हॉस्पिटल तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय.
आज खूप दिवसात तुमच्याशी शेअर करायचं म्हणलं होतं, पण तेवढा काय म्हणतात टाईम नाही भेटला नव्हता.
तर मुळात म्हणजे पीपीपी इटसेल्फ एक मोठं फ्रॉड आहे.
हे ऑलरेडी आता जुनं झालेलं आहे खूप दिवसाचं, पण हे पण आले होते त्याच्याबरोबर ते.
आणि हे का केलं जात आहे? कारण या मार्गाने या सगळे भूखंड म्हणा आणि सगळ्या प्रॉपर्टी ज्या खरं सरकारच्या आहेत, म्हणजे आपल्या जनतेच्या आहेत, आपल्या कराच्या पैशांनी बनवलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी या राजकारण्यांच्या घशात घालायचा हा एक सुंदरसा मार्ग या सगळ्या राजकारण्यांनी तयार केला.
त्यानंतर मग हे दोन भांडे आले होते. हा एक होता, हे एक होतं. त्यानंतर ना ही जी आहे ती ही मी आणली होती एक्स्ट्राची, त्यातून आले होते ती ही दोन होती.
दमानिया यांनी आरोप तेरणा शताब्दी हॉस्पिटलचा कॉन्ट्रॅक्टर संस्थांनी रस दाखवला. यापैकी एक निविदा तांत्रिक बाबींची पूर्तता नसल्यामुळे फेटाळण्यात आली.
त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट जे केकला आपल्याला लागतं ते दाखवते तुम्हाला.
त्यामुळे आता बोलीत राहिलेले केवळ दोन निविदा शिल्लक आहेत.
इथं साहेब आमचे लगेच उठून आलेले आहेत, बघू शकता.
यात अजित पवारांच्या संस्थेत आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचा समावेश आहे, तर दुसरी संस्था तेलंगणातली आहे.
या बिटर इथे बघू शकता, हे बिटर जे केकसाठी जास्त इम्पॉर्टंट आहे ते आलंय ह्याच्यात.
तिथे रहिवासी
अरे थांब ना, थांब थांब, इथं ठेव, इथं ठेव, इथे येतो, तिथे माझ्याजवळ.
लढत असताना अजित पवारांच्या कसा म्हणजे किती योगायोग म्हणा, सगळीकडे यांचे नातेवाईक आणि सगळ्या असे
हा, बसा इथं बस, आपण दाखवूया. त्यानंतर ना होतं ह्याच्यात ते म्हणजे मेजरमेंट कप होते, इथे बघू शकता. अजून एकदम छोटे छोटे आहे, पण सगळ्यात मोस्ट वापरलं जाणार तर हेच होतं.
आहेत,
हे मेजरमेंट्स कप्स आहेत.
दमानिया यांच्या या आरोपावर सुप्रिया सुळे भाजपवर निशाणा साधलाय.
त्यानंतर ना वेगवेगळ्या प्रकारचे नोझल्स आहेत.
जो ड्रग्ज मध्ये आणि कुठल्या कुठे कुठे नाही, हे आपलं श्रद्धास्थान आहे, तुळजा भवानी मंदिर जिथे आपलं श्रद्धेचं स्थान आहे, तिथे जो माणसाने ड्रग्ज मध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला, ते राणा जगजीत सिंग ते आता अडकले.
एक मिनिट हा. त्यानंतर ना तुम्ही कप केक वगैरे बनवू शकता ह्याच्यात. मी काय बनवले नाहीत, पण बनवण्यासाठी आहेत. कप केक वगैरे तुम्ही ह्याच्यात बनवू शकता, ते आहेत हे. त्यानंतर इथं वेगवेगळ्या प्रकारचे नोझल्स आहेत.
म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार, सुनेत्रा पवारांचे नाही, तर राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत.
नोझल्सचे भरपूर प्रकार आले होते बघा. त्यातलं मला वाटते हे एक नोझल्स मी एक्स्ट्राचं आणलं होतं, पण हे सगळे जेवढे हे एक सोडलं तर बाकी सगळे नोझल्स काय म्हणतात मला तिथूनच आले होते, ऑनलाईन घेतलं होतं त्यातून आले होते हे नोझल्स.
जर दमानियांना हा म्हणजे उदयपुरे यांचा ओव्हरवेटच आणता येत नाही, फक्त अपेक्षा एवढीच आहे की मध्येच प्रकरण सोडत जाऊ नका, प्रकरण हातात घ्या, शेवटापर्यंत न्या.
अधिराजला मेजरमेंट्स कप भेटलेले आहेत आता, जरा घ्या.
मध्ये काय होतं कळत नाही आणि अचानकच वाजता उद्याची बातमी उद्याच्या अंकात आहे, उद्याचा अंकच मिळत नाही दमानियांचा.
त्यानंतर ना हे बिटरचं आहे, हे एक मेजरमेंट कपमध्ये होतं, घ्या.
त्यामुळे एवढ्या कामानं एवढीच अपेक्षा घेऊन.
शताब्दीच्या बाबतीमध्ये माननीय आयुक्तांकडून, मुंबई महापालिका आयुक्तांकडून मी माहिती घेईन.
त्यानंतर ही पायपिंग बॅग बघू शकता,
या विषयामध्ये निविदा प्रक्रिया होणार होती एवढी मला नक्की माहिती आहे.
भरपूर काय म्हणतात
The Nykaa Pink Friday sale starts twenty-first November for
spatula. तर तुम्हाला नावाचं काय म्हणतात हे करायचं असलं, अक्षर करायचे असले तर हे पण आलं होतं, त्यातूनच आलेलं आहे हे सगळं.
Get up to fifty percent off on makeup, skincare, hair care, personal care products. Get the best deals of more than eighteen hundred beauty brands.
Only at Nykaa Pink Friday sale.
तर बिटरचे आहेत बघा, हे दोन आहेत
Parth Pawar यांच्या जमीन घोटाळ्यामुळे अजित पवारांना टीकेचं धनी व्हावं लागलंय.
आणि हे, हे वेगळं आहे, म्हणजे असे दोन हे असे वेगवेगळे आले होते, दाखवते तुम्हाला मी.
आता भाचा राणा जगजित पाटलांच्या कन्या ट्रस्टवर सदा आरोपांची भर पडली आहे.
हे वेगळं आहे आणि हे वेगळं आहे, असे दोन दोन आले होते हे वेगवेगळे.
Bureau report, news eighteen Lokmat.
बघू शकता.
नवी मुंबईतील नेरूळ परिसरात गेल्या चार महिन्यांपासून झाकून ठेवलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी मनसेनं अनावरण केलं.
तर हे पण मेजरमेंट्स कप आहेत, बघू शकता. एकदम मोठा, छोट्यापासून मोठ्यांपर्यंत आले होते. ते आमच्या आधीच्या लोकांना खूप आवडले, तर त्यानेच खेळायला लागलाय तो.
त्यानंतर नवी मुंबई पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला.
त्यानंतर हे हे पण आलं होतं त्याच्याबरोबर तेच
अमित ठाकरे यांच्या राजकीय प्रवासातला हा पहिला गुन्हा आहे.
स्पॅच्युला. पण शक्यतो हा स्पॅच्युला मला कधी वापरता आला नाही किंवा जास्त लागला नाही तो मला.
महाराजांसाठी चिमून लागल्या तरी त्यांची पर्वा करणार नाही, अशी प्रतिक्रिया अमित ठाकरे यांनी. अमित ठाकरे यांच्यासाठी चुलत बंधू अरुण आदित्य ठाकरे धावून आले.
माझ्या वापरण्याचे स्पॅच्युला आले होते, म्हणजे मी जेव्हा केक बनवला होता तेव्हा हा एक होता आणि हा एक होता.
आमच्या दैवताचा सन्मान नाही करायचा तर कुणाचा करायचा, असा सवाल करत आदित्य ठाकरेंनी सरकारवर केला.
तीन स्पॅच्युला आहेत ह्याच्यात, तीन स्पॅच्युला आहेत. त्यातला हे दोन वापरता आले, हे काय एवढं जास्त वापरता आलं नाही.
तर ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे बघा.
त्यानंतर फिनिशिंगचं बघू शकता, तीन होते, तीन चार आहेत, एक दोन आणि तीन.
आमच्याच राज्यात आमच्याच दैवताचा सन्मान नाही करायचा तर कुणाचा करायचा, असा सवाल त्यांनी विचारला.
जेव्हा तुम्ही काय म्हणतात एक्स्ट्राची जेव्हा तुम्हाला डिझाईन करायची असेल तर तुम्ही या याने करू शकता.
ही दडपशाही महाराष्ट्र विमानणार नाही. चार महिने महाराजांचा पुतळा घाणेरड्या कपड्यानं झाकून ठेवला आणि काल अमितनं हा महाराजांचा अपमान सहन न झाल्यानं त्या पुतळ्यावरचं कापड काढून अनावरण केलं.
बघू शकता हे बारीक आहे, हे इकडचं मोठं आहे. राऊंड शेप देण्यासाठी हे होतं, किंवा मग तुम्ही ह्याने पण राऊंड शेप देत होता आणि ह्याने छान मस्त फिनिशिंग होतं वरचं
महाराजांचा सन्मान राखला तर तुम्ही कुणाचे पण त्या मूर्तीच मोडून काढू, ही दादागिरी निवडणूक आयोग करतात, अशा शब्दात त्यांनी भावाची बाजू.
स्पॅच स्पॅच्युला. सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे टर्न टेबल. केक बनवण्यासाठी जो महत्त्वाचा आहे तो टर्न टेबल आहे, त्याच्याशिवाय आपण केक बनवू शकत नाही, तो आहे. तर हे सगळं साहित्य मी मागवलं होतं एक हजार रुपयाला. एक हजार रुपये ते बाराशे रुपयेपर्यंत हे ऑनलाईन मी साहित्य मागवलं होतं फ्लिपकार्टवरनं. तर मला असं वाटतं की एक हजार रुपयामध्ये एवढं सगळं साहित्य येणं म्हणजे भारीच होतं ते तेव्हा. तर एवढं सगळं साहित्य आलं होतं. तीन चार स्पॅच्युले आहेत, तीन चार फिनिशिंगचं काय म्हणतात हे आहे, त्यानंतर ना बीटर आहे, दोन त्याचे ट्रे आहे जे आपण केक बनवण्यासाठी वापरतो. त्यानंतर ना पाच सात नोझल्स आहेत. अजून एक आहे ते आदिराजने आता कुठे टाकलाय काय माहीत नाही. कप केक बनवण्याचा एवढा छोटासा ब्लॅक कलरचा ट्रे आहे, तो पण खरंच खूप छान आहे. इथं बघू शकता आदिराजला एवढं काय म्हणतात एवढं सगळं साहित्य होतं ते आलं होतं, ऑनलाईन मागवलं होतं. छान साहित्य आलं होतं. ह्याच्यात मला वाटते मी भरपूर केक बनवले होते. त्यानंतर ना मग काय म्हणतात आदिराज झाल्यापासून हे सगळं बंद झालेलं आहे केक वगैरे बनवायचं, कारण केक बनवायला भरपूर टाईम जायचा, वेळ लागायचा भरपूर. आणि बेक कशात करत होते तर मी पातेल्यामध्ये, जे आपलं मोठं पातेलं असतं त्याच्यामध्ये तो केक मी बेक करून घ्यायचे. त्यानंतर मग क्रीम वगैरे लावायचे. पण छान होतं भरपूर, काय म्हणतात केक बनवायचा तो एक्सपिरियन्स होता किंवा तुम्ही खूप एन्जॉय केला होता आणि भारी वाटत होतं तेव्हा.
या सगळ्या बातम्यांसोबत आपला महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण बातम्यांचा हा सिलसिला असाच सुरू होणार आहे.
आता आदरज झाल्यापासून सगळं फिसकटलेलं आहे. असं चला, तुम्हाला खूप दिवस झाले हे शेअर करायचं होतं, आज वेळ भेटला, आज
बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन आल्या माझ्या सहकारी.
धन्यवाद. आणि आपला महाराष्ट्रामध्ये आपल्याला अशाच काही वेगवान घडामोडी बघायच्या आहेत.
शेअर केलेलं आहे. कसं वाटलं नक्की सांगा.